हे खरं तर मोर्चा काढावा लागतो न्याय मागण्यासाठी, हे दुर्दैव आहे. संतोष देशमुख हत्या नऊ डिसेंबरला घडलेली हत्या आज एकोणावीस जानेवारी आहे, चाळीस दिवस झालेले आहे. तपास होतोय, काही जणांना अटक झाली, मधल्या काळात आरोप होते, त्याच्यातले लोक जे आहे जे आरोपी त्यांनाच फेवर करणारे आहेत, काही लोकांमध्ये बदल झाला. निश्चित वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला, मोक्का लागू केला, परंतु दररोज वेगवेगळ्या नव्या माहिती येत आहेत. त्यांची संपत्ती एवढी प्रचंड कुठं कुठं, पुण्याला, मुंबईला, कोणी तर म्हणतं अमेरिकेत, आता आपल्याला ते माहिती नाही, पण पुण्याचं तर एकदम क्लिअर क्लिअर आले. अनेक ठिकाणी शेती प्रचंड आहे. पोलिसांचा तपास होत असताना इन्कम टॅक्सवाल्यांना, ईडी वाल्यांना असं थोडंसं वाटलं नाही का अजून या सगळ्या आर्थिक बाबीचा सुद्धा तपास व्हावा? एवढी मोठी कोट्यवधींची संपत्ती असताना ही कुठून आली, काय आली, कोणाच्या माध्यमातून आली? मधल्या काळात संपत्तीचे ट्रान्सफर झाल्या वेगवेगळ्या नावावर, त्या कोणाच्या होत्या? आणि मला वाटतं या सगळ्या याच्यात अजूनही राज्य सरकार पक्षपातीपणा करत. धनंजय मुंडे आणि त्यांचा सहकारी जवळचा असल्यामुळं त्याला वेगळ्या पद्धतीनं न्याय आणि बाकीच्यांना वेगळ्या पद्धतीनं न्याय. आज एवढं घबाळ वेगवेगळ्या पद्धतीनं सापडत असताना एखादा इन्कम टॅक्सवाला गेला त्यांच्याकडे गेला, बाकीच्या ठिकाणी ईडी तर दहा लाख आणि पाच लाखाचं इकडं तिकडं झालं तर लगेच नोटीस जाते त्यांची. परंतु मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं तपास होत असताना, मी आजही अजून म्हणतो की हा तपास होत असताना मग जनतेला किंवा त्या नातेवाईकांना का माहिती होत नाही? ठीक ईडीच्या अधिकाऱ्यांनी देणार, देशा राज्याच्या गृहमंत्र्यांनी द्यावा, डीजीने द्यावा, याची माहिती तर द्यावी. नेमकं काय, उद्या सगळ्या कसल्या संपतील आणि मग तुम्ही माहिती देणार. काही माहिती आली नसेल आणि कोणाकडे असेल तर ती मिळेल ना तुम्हाला. जर सार्वजनिक तुम्ही जर माहिती प्रसिद्ध केली किंवा सांगितली, ठीक आहे, ईडीच्या सीआयडीचे अधिकारी वगैरे नाही देणार, त्यांच्यावर बंधन काही हरकत नाही, पण राज्याचे गृहमंत्री देऊ शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं आजही सरकार याच्यामध्ये अनेक गोष्टी लपवते, अशा प्रकारची मानसिकता जनतेची आहे.
बोला. हो, ठीक. सैफ अली खान प्रकरण चालू आहे, त्याच्यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. जो आरोपी आहे तो थेट बांगलादेशातून आला होता अशी माहिती समोर.
नाही, खरं तर एक आहे तर सेफ आहे म्हणत असताना सैफ अली सेफ नाही या महाराष्ट्रात. आणि या भागामध्ये अनेक घटना मागच्या काळात घडलेल्या आहेत. या परिसरामध्ये बाबा सिद्दीकींची हत्या सुद्धा त्या पट्ट्यात झालेली आहे. त्याच्यानंतर सलमान खान तिकडे राहतो, त्याच्या घरावर गोळ्या मारलेल्या आहेत. आणि एवढे सगळे आरोपी हिंमत करतात याचाच अर्थ असा आहे की सरकारचा धाक नाही राहिला ना. आरोपी पळून काय जातात? एवढ्या सगळ्या एरियामध्ये उच्च भ्रू भाग असलेल्या याच्यामध्ये पोलिसांचं संरक्षण नाही, पोलिसांची गस्त नाही. सैफ अली खानच्या छत्तीसव्या अडतीसव्या मजल्यावर माणूस जातो आणि त्याला मारतो, त्याच्या पाठीत एवढा मोठा चाकूचा तुकडा अडकतो. मला असं वाटतं बांगलादेशमधून यायचं त्याचं कारण काय असावं हे तपासलं पाहिजे. आणि हे सरकार केंद्राचं असो, राज्याचं असो, भारतीय जनता पक्षाचं सरकार बांगलादेशला विरोध करत असताना बांगलादेशमध्ये लोक येणं का थांबवत नाही आपण? मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, देशात असेल, का थांबवत नाही? आज आपण खुलेआम बांगलादेशी लोक येतात आणि इथे गुन्हे करतात. मुंबईमध्ये तर त्यांचा तो व्यवसाय झाला बांगलादेशी लोकांचा, अटक होणं, पुन्हा कॅम्पमध्ये राहणं, पुन्हा जाणं, पुन्हा येणं. पोलिसांना माहिती आहे, सरकारला माहिती आहे, परंतु याला कोणी थांबवत नाही अशा प्रकारची स्थिती.
काल पालकमंत्री पदांची नियुक्ती झाली, त्यामध्ये धनंजय मुंडे यांना डच्चू देण्यात आला, अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्री पद देण्यात आलं आणि तुमची कर्मभूमी असलेल्या जिल्ह्याला संजय शिरसाट यांच्याकडे दिलं असं होतं.
नाही, काही नाही, सरकारचा तो मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे. हा, सगळ्यात महत्वाचं संजय शिरसाटकडे येणं काय, संजय शिरसाट या जिल्ह्यातले मंत्री आहेत, त्यांच्या पक्षाचे जास्त आमदार मिळून त्यामुळे नॅचरली त्यांना मिळणार होतं, त्याच्यात काही वावग असायचं काही कारण नाही. परंतु धनंजय मुंडे यांना आणि पंकजा मुंडे दोन बीडचे मंत्री असताना बाहेरचा मंत्री द्यावा लागतो याच्यातच सरकारचं अपयश दिसून येतं. पण माझं मत असं आहे की दादांनी कायम बीडचं पालकमंत्री राहिलं पाहिजे, नाही तर पुन्हा तरी लोक वसरले का पुन्हा धनंजयला देणं. मग ही चाल सरकारची नसावी अशा प्रकारे सुद्धा माझं मत.
संतोष देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना भोवलं का अशा स्वरूपाची चर्चा आहे सर.
भोवलं नाही, अजून तो भोवायचं बाकी आहे,
हम्म.
अजून तो भोवायचं बाकी आहे. धनंजय मुंडेंनी सुद्धा विचार केला पाहिजे की त्यांचे सहकारी कशा पद्धतीनं काम करतात.
हम्म.
जर माहिती नसेल धनंजय मुंडेला मुंडेंना तर ते चूक आहे, आणि माहिती असेल तर असे लोक सोबत बाळगणं ते सुद्धा चूक आहे.
हम्म.
आणि मला वाटतं याचे परिणाम तर नुसतं पालकमंत्री पदापासून नाही तर मंत्रिपदापासून दूर ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीनं लुटणार आहे, सर्वसामान्य माणसाला लुटणार आहे, खंडणी सातत्यानं जमा करणार आहे, अवैध पद्धतीनं संपत्ती गोळा आपल्या एखाद्या मंत्र्याला ते देऊ शकले असते ना, पण सगळं आम्हालाच पाहिजे अशा प्रकारची मनोवृत्ती सुद्धा याच्यातून दिसते.
हम्म. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की सारंगी महाजन या धनंजय मुंडेवर सातत्याने आरोप करतात, त्या सुद्धा तुमच्यासारखेच त्यांना मंत्रिपदावरून काढा म्हणतात. इतकंच नाही तर त्या पुढे जाऊन ते म्हणतात की धनंजय मुंडेंची आमदारकी सुद्धा रद्द करा.
मला बाकी माहिती नाही, परंतु मी मागच्या काळात सारंगी महाजनांच्या जे काही कुठेतरी छोटंसं त्यांचं वक्तव्य होतं ते मी पाहिलं. ते प्रफुल्ल पटेलांकडून असं वक्तव्य होणं मला असं वाटतं शहाणपणा दाखवण्यासारखं आहे. आता तुम्ही गळ्यात काय मिळाले, परंतु पंतप्रधानच असे बोलले होते, कोणाविषयी बोलले होते प्रफुल्ल पटेलांनी सांगावं. मग कसे त्यांच्याबरोबर जॉईन झाले तर आता सगळं क्लिअर कसं होतंय? म्हणजे तुम्ही कशासाठी तिकडे जॉईन झाले क्लिअर होतं, जनतेला कळतंय ना.
हम्म.
पंतप्रधान बोलले होते का नाही बोलते मिरचीच्या विषयी? आणि आता तुमचं तुम्ही सगळे शरद पवारांना
अधिवेशन वादाच्या भोवऱ्यात.
हे हे आता समोर आलं. दरवर्षीच अशा बॅग दिल्या जातात. आता त्याची किंमत कमी जास्त होत असेल, परंतु दरवर्षी अशा बॅग सगळ्या आमदारांना दिल्या जातात, काही अधिकाऱ्यांनाही दिल्या जातात. रुटीन ती प्रथा आहे. मला वाटत नाही याच्यात आता बॅग दिल्या जाऊ नये.
असं त्यांचा दावा.
मला वाटतं कोकणाचा कुणबीचा विषय आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा कुणबीचा विषय वेगवेगळा आहे. कोकणातल्या मराठा समाजाची ती भूमिका आहे, तिचा आदर आहे, परंतु बाकीच्या ठिकाणी मराठ्यांनाच कुणबी व्हावं वाटतं, त्यात नारायण राणे कसं थांबवणार? कोकणातल्या कुणब्यांची ही मराठ्यांची भूमिका आहेच आणि ती आहे, त्याचा वेगळा संदर्भ आहे. मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या बरोबर आहे. नवाब मलिकांच्या नवाब मलिकांच्या या भूमिकेचं स्वागत आहे. पक्ष नेतृत्व बदनाम नाही, बदनाम झालेले नाही. तिथले अजितदादा पक्षाचे कार्यकर्ते गुंडागर्दीशिवाय काही करत नाही, हप्तेखोरीशिवाय काही करत नाही, खंडणी गोळा करण्याशिवाय काही व्यवसाय करत नाही. हे सगळे जे धनंजय मुंडेंचे चेले चपाटे यांचा हाच परळी, अंबाजोगाई या सगळ्या पट्ट्यामध्ये काम आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.